नमस्कार शेतकरी बांधवांना, आपलं Krushi Mitra या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस या पिकातील तणनाशकबद्दल माहिती बघणार आहोत. शेतकरी बांधवांनो, सर्वत्र पेरणी झाली असून सर्वत्र शेतात पीक डोलत आहे. पिकासोबत तणाने सुद्धा डोके काढली आहे. तर आज आपण कापसात कुठलं तणनाशक फवारायचं याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तणनाशक फवारताना जमिनीत ओलावा असणे याची बाब घ्यायची, तसेच फवारायला जे तुम्ही पाणी घेतात ते साफ असणं आवश्यक आहे. गोदरेजचे hitweed हे रुंद व गोल पानाच्या तणांना नियंत्रण करतो. तसेच ILचे म्हणजे ट्रॅक्टर ब्रँडचे स्ट्रोक म्हणून सुद्धा नवीन तणनाशक आले आहे व चंबलचे क्रोनास, बूस्टरचे हेक हे सुद्धा तणनाशक यावर्षी तुम्हाला मार्केटमध्ये बघायला मिळेल. याचा डोस हा 300 ml पर एकर आहे व लांब पानाच्या तणांना नियंत्रण करण्यासाठी तुम्ही एजिल, ILचं हकामा, गोदरेजचं इम्पूल, विलवूडचं will super व टर्गा सुपर पण वापरू शकता. तसेच कॉम्बिनेशन प्रोडक्टमध्ये बघायचं झालं तर हित्वीडमॅक्स, ILचं नवीन यावर्षी मास्टर स्ट्रोकमधून बघायला मिळेल तुम्हाला, dozomax, घासा, पायरिसो हे सुद्धा वापरू शकता. याचा एकरी डोस हा 500 ml इतका आहे. तर शेतकरी बांधवांनो, या प्रकारचे तणनाशक तुम्ही कापूस या पिकात वापरू शकता.